सध्या समुद्राला भरतीच आलेली आहे. हा, बापरे, किती हवा आहे जोरदार समुद्राची. मला तरी दिसते इकडं समुद्र असा. खूप हवा आहे इकडं, माझा आवाज येत नाही तुम्हाला. इकडे टावर आहे. आता माझी ड्युटी आतमध्ये आहे. तर बघूया समुद्र. अरे बापरे, हा हे बघा, समुद्राला भरती चालू आहे सध्या. आणि हे समोरचं सीलिंक आहे, सीलिंक ब्रिज आहे तो. बांद्रावरून हा वरळीला येतो, तिथून मग कोस्टल रोड चालू होतो. तो हा सीन आहे. हे घ्या बघून, मुंबईचा समुद्र आहे. हे बघा मित्रांनो, आज आहे स्कोडा रॅपिडोची ही ऑटोमॅटिक कार आहे आज. आणि हे बघा, समुद्र किनारा बाजूलाच आहे, दिसतो तुम्हाला सगळं. हे बघा, एकदम छान असं वातावरण आहे. आणि इकडं बिल्डिंगच्या किमती बापरे आकाशालाच भिडलेल्या आहेत. मी आत्ता चावीसाठी वरती आलेलो आहे. बघा मूर्ती किती छान आहे. तर मी चावी घेतलेली आहे त्यांच्याकडून. हे बघा, ही अशी चावी असते, रिमोट चावी. आणि 27 मजली बिल्डिंग आहे हे. ही मूर्ती एकदम छान आहे, काशा धातूपासून बनवलेली आहे. चला आता आपण नेऊया खाली गाडीकडे. मित्रांनो, स्कोडा रॅपिडोची गाडी आहे आणि विशेष म्हणजे ॲटोमॅटिक गाडी आहे हे. हे बघा, असं ॲटोमॅटिक असतं आणि इथं बटन असतं, ह्याला बटन. हे बघा, दिसतं का बटन आहे इथं. असं टच केलं, टच करून इथं लिहिलेलं आहे तर P for parking, R for reverse, D for driving mode आणि S for sport मोड आहे हा. तर ॲटोमॅटिक गाडी चालवायला काय मोठं काम नाही आहे, मॅन्युअलपेक्षा एकदम निवांत आणि एकदम मजेशीर अशी राईड होती या गाडीची. छान अशी गाडी आहे ही. काळानुसार हे पण मॉडेल VIP होतं, पण आता याचे नवीन नवीन मॉडेल्स निघालेत.
तर माझी ड्युटी सुरू झालेली आहे इथून. समुद्र जरी जवळ असला तरी समुद्राचं पाणी नाही प्यायचं. हे बघा, इथं नळ आहे.
हे बघा मित्रांनो, माझी पहिली ड्युटी आता संपलेली आहे.
नळाचं पाणी प्यायचं.
हे पिण्यासाठी पाणी आहे, पण या समुद्रामध्ये आणि याच्यामध्ये फक्त 9 इंचाचं अंतर आहे.
फक्त समुद्र आणि याच्यामध्ये फक्त 9 इंचाच्या भिंतीचंच अंतर आहे बघा.
चला, माझी आता दुसरी ड्युटीकडे मी जातोय. आता दुसऱ्या ड्युटीमध्ये हा डॉग आलेला आहे बघा.
इधर देख, इधर. इधर इधर देख.
खतरनाक दिसतोय.
हा टॉमी आजारी पडला, आता याला डॉक्टरकडे घेऊन जायची ड्युटी आली.
सुरुवातीचा एकदम शॉट जबरदस्त होता तो.
आता बघा, दुसऱ्या ड्युटीमध्ये आता हे सगळं झेलावं लागणार आता.
कुठला तो आलता ना मालकाकडून आतमध्ये, तर असं तो मालकासाठी हे करत होता ना, तो लय जबरदस्त होता शॉट.
हा. पण जायचं नसतं आमच्या माहिती आहे ना, आता भिजवतील आणि घालतील.
लयच खतरनाक दिसतोय. ए, खाली बस, चल. कसं कुठं आहे? खाली बस, चल. तिकडे बस, तिकडं खाली बस. तर माझी ड्युटी संपलेली आहे. त्या कुत्र्यांना डॉक्टरकडे घेऊन जाऊन सोडलेलं आहे. तरी असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि शेअरही करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय भीम, जय शिवराय.